आज अ, प्रकाश आंबेडकरांची अंबाजोगाईमध्ये सभा होती आहे.
आज संध्याकाळी सात वाजता अंबाजोगाई येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर सध्या बाळासाहेब आंबेडकर यांची माझ्या प्रचारार्थ सभा आयोजित केलेली आहे आणि बाळासाहेब या ठिकाणी थोड्याच वेळात या ठिकाणी अंबाजोगाई शहरामध्ये येत आहेत.
कशा पद्धतीने या सभेनंतर इफेक्ट होईल मतदारांमध्ये, तुम्हाला काय वाटतं?
या बीडच्या ही फक्त सभा बीड पूर्व भागाची आहे. अजून बीड पश्चिम भागाची सभा साहेब ज्यावेळेस तारीख देतील त्यावेळेस जाहीर होईल. पण या पूर्व भागातून हजारो कार्यकर्ते या ठिकाणी स्वयंप्रेरणेने या ठिकाणी आलेले आहेत आणि सभेची सभा झाल्यानंतर मात्र वातावरण आता कार्यकर्ते किंवा मतदार हे सुजाण आहेत. ते आता मतदार बोलत नाहीत, पण मतदार निश्चितपणे काहीतरी मतदाराच्या मनामध्ये चलबिचल सुरू आहे की या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी कुणाच्या कुणाला आपण खासदार म्हणून पाठवलं पाहिजे, यासाठी लोक आता गाव पारावर त्या ठिकाणी चर्चा करायला आलेले आहेत.
बरं, या सभेपूर्वी आता काही आव्हानं आहेत का आणि अ, आंबेडकर साहेबांची सभा झाल्यानंतर ती आव्हानं संपतील असं तुम्हाला काय वाटतं?
आव्हान माझ्यासमोर फक्त भारतीय जनता पार्टीचं आव्हान आहे. ज्या पद्धतीनं त्यांची प्रचार यंत्रणा, ज्या पद्धतीनं दहशत, ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांना दादागिऱ्या, सरपंचांना दादागिऱ्या चालल्या आहेत, त्या पद्धतीनं यांच्या दहशतीचं वातावरण बाळासाहेब आंबेडकरांचं मात्र निश्चितपणे कमी होईल. कारण कार्यकर्त्याला एक बळ मिळणार आहे. कारण गावागावातून कार्यकर्ते बोलवले जातात, धमकावले जात आहेत. त्यामुळं निश्चितपणे बाळासाहेब आंबेडकर आल्यानंतर या वातावरणात निश्चितपणे फरक होईल.
बीडची पसंती कोणाला असणार आहे उमेदवारापेक्षा?
माझी पसंती मलाच असणार आहे. यांना बाकीचं कुणाचं पसंती असा तर काही संबंधच नाही ना.
तुम्ही
यांना आता जात आठवते आहे. यांना पाच वर्ष कधी जात आठवली नाही, कधी आयुष्यभर जात आठवली नाही. आता हे दोन्हीमध्ये जातीवर प्रचार करायला लागले आहेत. मी मात्र मी जातीसाठी निवडणुकीमध्ये मी जातीचा वापर करणार नाही. मी जातीसाठी काम करणारा कार्यकर्ता जरी असलो, पण निवडणुकीमध्ये जाती मत मला मत द्या, पण मी जातीवर कधी मतं मागणार नाही. आज बजरंग सोनवणे कधी मराठा आरक्षण आंदोलनामध्ये दिसले नाहीत, कुठं सराटे आंदोलन त्यांचा कधी नाही, कधी आरक्षणामध्ये त्यांचा सहभाग नाही. मात्र निवडणूक आली की आता मी मराठा आहे. अरे बाबा, तू जातीने मराठा आहे पण कर्माने मराठा आहे का? आता त्यांना जात आठवते. पंकजा आता जाऊन सांगतात मी ओबीसी आहे. ओबीसी मध्ये तुम्ही ओबीसी किती कार्यक्रमात तुम्ही आलात? ओबीसीच्या किती कार्यक्रम? ज्यावेळेस ओबीसीचं राजकीय आरक्षण काढण्याचा या शासनाकडून प्रयत्न झाला त्यावेळेस आपण कुठे कुठल्या वेळात जाऊन लपला होतात? त्यामुळे यांना आता निवडणुकाला जात आठवते. त्यामुळे आता या लोकांना सर्व सर्व बहुजन समाजाने ओळखलेलं आहे आणि या निवडणुकीत त्यांना खड्यासारख्या बाजूला काढणार आहे.
तुमच्यावरती असा आरोप होतो की तुम्ही भाजपची बी टीम आहात.
तर भाजपची बी टीम कोण काय आता हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा माणूस कुठचा कुठला माणूस कुठं गेला आणि हा हे उमेदवार बजरंग सोनवणे उमेदवार सहा दिवसापूर्वी त्यांच्या एका छातीमध्ये अजित पवार होते आणि छातीच्या दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी धनंजय मुंडे होते. असं सहा दिवसामध्ये काय झालं, त्यांचं हृदय बदललं का काय? त्या हृदयामध्ये शरद पवार जाऊन बसले.